ऊस बिलासाठी शेतकऱ्यांचे आंदोलन.
कशी पर्याय नाही. मी मरणार आहे. माझ्या पोरीचं लग्न आहे. मला काय समजतं आम्हाला?
आंदोलन करतेवेळी शेतकऱ्याने विष प्राशन करण्याचा केला प्रयत्न.
स्वतःच्या बायकोचा वाढदिवस करण्यासाठी एक एक कोटी गा- गाडी त्यांनी बायकोला भेट देते. हे शेतकऱ्याचे पैसे, शेतकऱ्याचे पैसे हे हरामखोरनी करून त्यांनी शेतकऱ्याचं जीवन संपवण्याचा आनंद ठेवला आम्हाला इतकं वाईट.
ऊस बिलाची मागणी करताना शेतकऱ्यांचे अश्रू अनावर.
लग्नाचे मुली आहेत, बहिणी आहेत, कसं लग्न करायचे, जीवन कसं जगायचे? एकच शेतकऱ्याला वाढली नाही साहेब. सध्या ह्या जगामध्ये शेतकऱ्याचं कोणी नाही साहेब. आम्ही मरायची अशी परिस्थिती आमची झालेली आहे. तुम्ही काय करा मेहरबानी, आमच्या शेतकऱ्याच्या पिला वाढून द्या साहेब. तुमच्या हात कळकळलेलं आणि ह्या.
दक्षिण सोलापुरातील गोकुळ शुगर ऊस कारखान्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे बिल अद्याप अदा न केले नसल्याने हतबल झालेल्या शेतकऱ्याला आज आंदोलन करावं लागत आहे. आरळी गावातील शेतकऱ्यांनी पाण्यात उतरून गोकुळ शुगर कारखान्याच्या विरोधात तीव्र आंदोलन करत आहेत. या आंदोलनावेळी एका शेतकऱ्याने विष प्राशन करण्याचा प्रयत्न केला, परंतु गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळला. एखाद्या शेतकऱ्याला जर आपल्या हक्काच्या पैशासाठी अशा पद्धतीने आंदोलन करावं लागत असेल तर यापेक्षा मोठं दुर्दैवच नाही. गेल्या कित्येक महिन्यापासून कारखान्यांनी शेतकऱ्यांचे बिल अडवून ठेवले आहेत. याच विरोधात आरळी गावातील शेतकऱ्यांनी आंदोलन करत आहेत.
नमस्कार, मी आरळी गावातील रहिवासी असून माझं नाव अतुल शिवशरण काळे आहे. आमचं अ, गोकुळ शुगर कारखान्याला शंभर टन ऊस गेलेला आहे. तो ऊस घेताना इथं सर्व अ, गोड बोलून सर्वांना पंधरा दिवसात बिलं देतो म्हणून आमचं कारखान्याला ऊस घेऊन गेलेला आहे. आमचं नाही तर पूर्ण गावातलं कारखाना आमचं जवळजवळ इथे एक दहा पंधरा किलोमीटर जवळ असल्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आमचं इथं ऊस घातलेला आहे. पंधरा दिवसात ऊस देतो म्हणून आज जवळजवळ सहा महिने होऊन गेले. आता नवीन गाळपाला सुरुवात होणार आहे दोन महिन्यामध्ये, तरी आमचं अजून शे- गावामध्ये कुणाचंच बिल दिलं गेलेलं नाही. तिथं आंदोलन करायला गेलं तर काय करायचं करा, आत्महत्या करा, मला मारा, काय करायचं करा म्हणून तिथं हकलवून देऊन पाठवतात. आणि स्वतः दत्ता शिंदे या कारखाने आता सध्या लंडनमध्ये जाऊन आय शहरामध्ये क्रिकेटची मॅच बघत बसलेले आहेत. इथं शेतकरी मारा लागलेले आहेत. त्याचं कुणाला देणं घेणं नाही, सरकारला बी देणं घेणं नाही ना शासनाला देणं घेणं नाही, कुणाला नाही. माझं फक्त एवढंच विनंती आहे की जेवढं विधानसभेमध्ये आमदार लोक, खासदार लोक जेवढं मुद्दा शेतकऱ्यांचा मांडतात तेवढं ऊस ऊस बिल न दिल्यामुळे ह्याच्यामुळे का तुम्ही मांडत नाही? मला एवढं विनंती आहे सर्वांनी याची सर्व सोलापूर जिल्ह्यातले आमदार खासदारांनी याची दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावे, एवढंच मी विनंती करतो. धन्यवाद.
या आंदोलनावेळी ग्रामपंचायत सदस्य अतुल काळे, शिवशरण काळे, उपसरपंच सिद्धाराम गामाजी, सुरेश बांद्रे, धन्नापा धुम्मा, सोसायटी चेअरमन गणपती हांडगे, महेश होनराव, सोनू गामाजी, नाना होनराव, विजयकुमार धुम्मा, रफिक मचकुरे, सलमान भंगिरे यावेळी उपस्थित होते.